मुलींच्या पालकांना आता इथे 3 लाख रुपये मिळणार. जर एक मुलगी असेल तर इथे त्यांना 3 लाख रुपये मिळणार. तर धमाकेदार न्यूज हे मुलींच्या पालकांसाठी असणार आहे. तर राज्य सरकारकडून इथे मोठा निर्णय घेतलेला आहे. तर 3 लाख रुपये इथे तुम्हाला देण्यात येणार आहे. तर मुलींच्या पालकांना मिळणार 3 लाख रुपये. तर अतिशय आनंदाची बातमी यावेळेस त्यांच्यासाठी असणार आहे. तुम्हाला एक मुलगी असेल किंवा 2 मुली असेल किंवा 3 मुली असेल तर तुम्हाला इथे 3 लाख रुपये मिळणार आहे. मुलींच्या पालकांसाठी हे राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. तर मुलींच्या पालकांसाठी म्हणजेच आईवडिलांसाठी इथे 3 लाख रुपये तुम्हाला दिले जाणार आहे. तर एक मुलगी असेल किंवा 2 असो किंवा 3 मुली तुम्हाला असो तर तुम्हाला इथे लाभ मिळणार आहे. इथे 3 लाख रुपये तुम्हाला राज्य सरकारकडून इथे दिले जाणार आहे. परंतु तुम्हाला संपूर्ण माहिती जाणून घेण्याच्या आधी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणं गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशी येत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, तुमच्या घरी जर मुलगी असो, एक असो, 2 असो किंवा 3 मुली तुमच्या घरी असेल किंवा पहिल्या वर्गात असेल किंवा दुसऱ्या वर्गात असेल किंवा तिसऱ्या वर्गात असेल किंवा तिचे 18 वर्ष पूर्ण झाले असेल किंवा कोणत्याही वयातील मुलगी असू द्या, तर त्या मुलींना इथे लाभ मिळणार आहे. 3 लाख रुपये इथे राज्य सरकारतर्फे त्यांना दिले जाणार आहे. एक मुलगी, 2 मुलगी, 3 मुलगी, तर किती तुम्हाला मुली असू द्या, 3 लाख रुपये तुम्हाला राज्य सरकार इथे देणार आहे. प्रत्येक माता-पित्यांना ह्या लाभ मिळणार आहे. तर राज्यातील महायुती सरकारचे मुख्यमंत्री Devendra fadnavis यांनी मोठा निर्णय ह्या बहिणींसाठी घेतला आहे आणि ज्या मुली असणार आहे तर त्यांच्यासाठी मोठा निर्णय हे राज्य सरकारतर्फे घेण्यात आलेला आहे. आणि या योजनेचे फॉर्म भरणे हे कालपासूनच सुरू झालेले आहे. तर मुलींच्या माता-पित्यांना मुलींच्या शिक्षणासाठी, मुलींच्या पोषणासाठी इथे 3 लाख रुपये इथे सरकार देणार आहे. तर मुलींच्या वयानुसार हा लाभ मुलींना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये देण्यात येणार आहे, ज्याचे अर्ज हे कालपासून भरण्याची सुरुवात झालेली आहे. तर बघा, हा अर्ज कसा भरायचा आहे, तर प्रोसेस कशी असणार आहे, यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे आणि अर्ज ऑफलाईन असणार आहे की ऑनलाईन असणार आहे, अर्ज हा आपण स्मार्टफोनवरून भरू शकतो का, तर संपूर्ण प्रश्न हे तुमच्या या व्हिडिओमध्ये क्लिअर होऊन जाणार. परंतु तुम्हाला व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत नक्की बघायचं आहे, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती हे समजणार आहे. आणि त्यासोबत पात्रता कशी असणार आहे, अर्ज भरल्यानंतर किती दिवसांनी हे पैसे तुम्हाला मिळणार आहे, तर त्याची सुद्धा संपूर्ण माहिती याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर मुलींच्या पालकांसाठी खूप धमाकेदार योजना ही सरकारने इथे आणलेली आहे. पण या योजनेची सखोल माहिती तुम्हाला घेण्याकरिता ह्या व्हिडिओला तुम्हाला पूर्ण पाहावं लागेल, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत नक्की बघायचं आहे. आणि तुम्ही आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर तुम्हाला चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे महत्त्वपूर्ण नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, चॅनलला तुम्हाला नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओला एंडपर्यंत मिस न करता आणि बघायचं आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंदाची योजना ही तुमच्यासाठी इथे आलेली आहे. तुम्हाला एक मुलगी असो किंवा 2 मुली असो किंवा 3 मुली असो, तर तुम्हाला एक मुलगा मुलगी असेल तरी तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. तर अतिशय आनंदाची योजना तुमच्यासाठी असणार आहे. तर मुलीच्या जन्मापासून तर मुलीच्या 18 वर्ष पूर्ण होतपर्यंत आणि पूर्ण झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. परंतु तुम्हाला सविस्तर डिटेलमध्ये माहितीला जाणून घ्यायचं आहे, म्हणून तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघावं लागेल, तरच तुम्हाला संपूर्ण माहिती समजणार आहे. आणि फॉर्म कुठे नेऊन द्यायचा, कुठे भरायचा ते देखील तुम्हाला याच व्हिडिओमध्ये समजून सांगितलं जाणार आहे. तर पूर्ण राज्यभरात हे योजना सुरू आहे. तर तुमची मुलगी पहिल्या वर्गात असू द्या किंवा 12वी वर्गात असू द्या, तर ग्रॅज्युएशन झाले असेल तरी इथे मुलीचं शिक्षण सुरू असेल तरी इथे मुलगी पात्र असणार आहे, तिला हा लाभ मिळणारच आहे. कारण की इथे स्पेशली सरकारने मुलींसाठी इथे योजना काढलेली आहे. मुलींच्या शिक्षण जन्मापासून तर शिक्षणापर्यंत हा सरकारने लाभ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर 3 लाख रुपये मुलींच्या पालकांना इथे मिळणार आहे मुलींच्या शिक्षणासाठी. तर संपूर्ण माहिती जाणून घ्या. तर बघा आता अर्ज कसा भरायचा, नक्की काय काय तुम्हाला कागदपत्रे डॉक्युमेंट इथे लागणार आहे आणि कोणत्या बँकेमध्ये हे पैसे तुम्हाला दिले जाणार आहे. कारण की हा जर अर्ज तुम्ही भरला नाही तर तुम्हाला बँकेमध्ये पैसे मिळणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये हा लाभ दिला जात असतो. तर महत्त्वपूर्ण आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी ठरणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, महिला व बाल विकास विभागामार्फत हा फॉर्म असणार आहे. तर साधारण 3-4 पेजेसचा हा फॉर्म असणार आहे. तर तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती. तर हा फॉर्म तुम्हाला कुठून घ्यायचा आहे, हा फॉर्म डाउनलोड कुठून करायचा, तर याची लिंक देखील तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तर तिथून तुम्हाला प्रिंटआउट काढून हा फॉर्म भरून घ्यायचा आहे. तर संपूर्ण माहिती सविस्तरपणे जाणून घ्या, परंतु तुम्हाला व्हिडिओला एंडपर्यंत बघावं लागेल आणि गरजेचे असणार आहे बघणे, तरच तुम्हाला सविस्तर माहिती समजणार आहे. तर बघा त्या फॉर्ममध्ये तुम्हाला काय काय भरायचे आहे, यासाठी पात्रता कशी असणार आहे, तर कोणत्या तुम्हाला या फॉर्ममध्ये महत्त्वपूर्ण माहिती भरायची आहे, तर ते देखील तुम्हाला लाईव्ह याच व्हिडिओमध्ये सांगितलं जाणार आहे. बघा इथं फॉर्म कसा भरायचा ते देखील समजून घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला कागदपत्रे कोणते लागणार आहे तर ते देखील लगेच तुम्हाला सांगतो. आणि त्यासोबत कोण कोण इथे पात्र असणार आहे आणि कशा पद्धतीने हे पैसे तुम्हाला येत असतो तर ते देखील महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला लगेच याच व्हिडिओमध्ये सांगतो. तर सगळ्यात आधी तुम्हाला इथे मुलींचे नाव टाकायचे आहे. तर लाभार्थी नाव, तर तुम्हाला एक मुलगी असेल, 2 मुलगी असेल किंवा 3 मुली असेल तर त्यांचे नाव तुम्हाला तिथे टाकून घ्यायचे आहे. म्हणजे ज्या मुलीचा आपण फॉर्म भरत आहे तर त्या मुलीचे तुम्हाला तिथे नाव टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला मुलीचे आधार क्रमांक, जे आधार नंबर असते तर त्या मुलीचा तुम्हाला आधार नंबर तिथे लिहायचा आहे. त्यानंतर बघा जे मुलगी असणार आहे तर मुलीच्या आई वडिलांचे नाव तिथे तुम्हाला लिहायचे आहे आणि त्याचसमोर तुम्हाला आधार क्रमांक सुद्धा त्या मुलीच्या आई वडिलांचा टाकून घ्यायचा आहे. तर आईचं किंवा वडिलांचंच तुम्हाला तिथे नाव लिहायचं आहे आणि दोन पैकी एकाचंच तुम्हाला तिथे आधार नंबर टाकायचा आहे. ज्यांचं तुम्ही नाव लिहाल तर त्यांचंच तुम्हाला आधार नंबर तिथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला इथे लिहायचा आहे. त्यानंतर ईमेल ID असेल तर ईमेल ID तुम्हाला लिहून घ्यायचे आहे, अन्यथा तिथे तुम्हाला ते बॉक्स सोडून द्यायचा आहे. त्यासोबत आधार प्रत तुम्हाला त्यासोबत जोडणं अनिवार्य आहे. त्यानंतर बघा दुसऱ्या ह्याच्यात तुम्हाला तुमचा पत्ता लिहायचा, संपूर्ण ॲड्रेस तुम्हाला लिहायचा आहे. तुमचं गाव, तुमचं तहसील, तुमचा जिल्हा, तुमचं पोस्ट ऑफिस, तुमचा पिनकोड नंबर, तर संपूर्ण माहिती तुम्हाला दुसऱ्या ह्याच्यात तिथे भरून घ्यायची आहे. त्यानंतर भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर तुम्हाला देखील तिथे लिहून घ्यायचा आहे. मित्रांनो मोबाईल नंबर देणे हे तुम्हाला कंपल्सरी असणार आहे, मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकावाच लागणार आहे. त्यानंतर 4 नंबरचा ऑप्शन पहा, या फॉर्म भरता वेळेस म्हणजेच या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरता वेळेस जिवंत अपत्याची संख्या किती, म्हणजेच इथे पहिले अपत्य आहे की दुसरं अपत्य आहे की जुळे अपत्य आहे, तर ते तुम्हाला तिथे लिहून घ्यायचं आहे. याच्या पुढे बघा जे नियम कोणकोणते असणार आहे तर तुम्हाला सविस्तर माहिती ही डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलं जाणार आहे, परंतु तुम्हाला व्हिडिओला मिस न करता एंडपर्यंत बघावं लागेल तरच संपूर्ण माहिती समजेल. काय म्हटलंय बघा, पहिल्या अपत्यासाठी तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या हप्त्यासाठी अर्ज करीत असल्यास कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथे सादर करणे अनिवार्य असणार आहे. तर इथे लक्षपूर्वक माहितीला ऐका, कुटुंब नियोजनचं प्रमाणपत्र इथे तुम्हाला लागणारच आहे. तर पहा बँक खाते तपशील, तर बघा तुम्हाला बँक डिटेल्स कशा प्रकारे भरायची आहे की तुमच्या बँकेच्या खातं जे असणार आहे तर त्या खात्यावर तुमच्या जसे स्पेलिंग असेल तसे स्पेलिंग तुम्हाला तिथे टाकायचं आहे आणि तुम्हाला मिसमॅच न करता तुम्हाला सेम तसंच टाकायचे आहे. आणि बँकेचा खातं क्रमांक अकाउंट नंबर तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे आणि कन्फर्म अकाउंट नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर बघा बँकेचा IFSC code. आता IFSC code म्हणजे काय, जसं बघा bank of Baroda, bank of India, एक एक बँकेचा त्यांचा IFSC code असतो. तर IFSC code म्हणजे सपोज मी तुम्हाला एक कोड सांगतोय, तर बघा बँक ऑफ इंडियाचा BKID 8727, तर अशा प्रकारे बँक ऑफ इंडियाचा IFSC code आहे. तशा प्रकारे प्रत्येक बँकेचा IFSC code असतो, तर तो देखील तुम्हाला तिथे टाकून घ्यायचा आहे आणि तुमच्या बँकेचं नाव तुम्हाला तिथे टाकायचं आहे. तर अशा प्रकारे बँक डिटेल्स तुम्हाला प्रॉपरली फिलअप करायचे आहे तरच तुम्हाला ते पैसे येणार. आणि त्याचसोबत तुमचं बँक खातं हे तुमच्या आधार कार्डशी लिंक आहे का, तर ते देखील तुम्हाला तिथे सांगायचं आहे. तर जर नसेल तर तुम्हाला लिंक देखील करून घ्यायचं आहे आणि तिथे हो म्हणून असं सांगायचं आहे. तर लिंक करून घ्यायचं आहे तुम्हाला बँक खात्याला आधार नंबर, तरच तुम्हाला ते पैसे येण्यासाठी कुठली प्रॉब्लेम इथे पाहावा लागणार नाही आणि तुम्हाला पैसे येऊन जाणार. तर मित्रांनो अजूनही तुम्हाला सांगत आहे की महत्त्वपूर्ण असणार आहे की तुमच्या बँक खात्याला हे आधार कार्ड लिंक असणे महत्त्वपूर्ण असणार आहे. तर जर नसेल तर तुम्ही बँकेत जाऊन लिंक देखील करून घेऊ शकता, तर नसेल तर तुम्हाला लिंक करून घ्यायचं, तर महत्त्वपूर्ण असणार आहे तरच तुम्हाला ते पैसे येणार, अन्यथा तुम्हाला पैसे येणार नाही. तर तुम्हाला हे महत्त्वपूर्ण माहिती लक्षात ठेवायची आहे. नंतर लक्षपूर्वक माहिती ऐका, लेक लाडकी योजनेच्या कोणत्या टप्प्यासाठी हे योजना असणार का, तुमची मुलगी जर पहिल्या वर्गात असेल किंवा जन्मलेली असेल तर जन्मली असेल तर पहिला टप्पा, आणि पहिल्या वर्गात गेली असेल तर दुसरा टप्पा, तिसरीला गेल्यावर तिसरा टप्पा, त्यानंतर बघा आठवीला गेल्यानंतर, त्यानंतर 11वीला गेल्यानंतर, म्हणजे असे साधारणपणे तुम्हाला 5 टप्प्यामध्ये पैसे दिले जाणार. आणि जशी मुलगी 18 वर्ष कंप्लीट करत असतो तर तुम्हाला पूर्ण पैसे त्याच्या अकाउंटमध्ये दिले जात असतो. अशा प्रकारे एक हमीपत्र तुमच्या जवळून साईन केलेलं घेतलं जात असतं. तर त्यानंतर कागदपत्र लक्षपूर्वक ऐका, तर कागदपत्रामध्ये जर गोंधळ झाला तर फारसी प्रॉब्लेम तुम्हाला होऊ शकतो, म्हणून तुम्हाला कागदपत्र जे मी तुम्हाला सांगणार आहे तर लक्षपूर्वक तुम्हाला एका डायरीने पेन कागद घेऊन तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचे जे कागदपत्र मी तुम्हाला सांगणार. तर बघा डॉक्युमेंट, तर बघा जे लाभार्थी मुलगी असणार आहे तर त्या मुलीचा जन्माचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे, तर लक्षपूर्वक माहितीला ऐका. आणि त्याचसोबत कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 1 लाख रुपयापेक्षा जास्त असणे इथे नसायला पाहिजे, म्हणजेच तुमचं इथं उत्पन्न सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे, इन्कम सर्टिफिकेट इथे तुम्हाला लागणार आहे. तर 1 लाखच्या आतील इन्कम सर्टिफिकेट तुम्हाला इथे काढून घ्यायचं आहे, ते तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर लाभार्थ्या मुलीचं इथे आधार कार्ड तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर मुलीचं जे बँक पासबुक असणार आहे तर पहिल्या पाण्याची झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे. तर संपूर्ण जे डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगणार आहे त्या डॉक्युमेंटची तुम्हाला टोटली झेरॉक्स काढून घ्यायची आहे. तर बँक पासबुकची झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे मुलीच्या. त्यानंतर राशन कार्ड तुमच्याकडे कुठले राशन कार्ड असू द्या, पिवळं, सेंद्रिय, तर अशा प्रकारचं राशन कार्ड असेल तर राशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला इथे लागणार आहे. त्यानंतर मतदान वोटर ID कार्डचं तुम्हाला इथे लागणार आहे. आणि जर लाभार्थी मुलगी जर शिक्षण घेत असेल तर शाळेमधून तुम्हाला बोनाफाईड दिले जात असतो, म्हणजे शाळेचा दाखला देखील तुम्हाला इथे लागू शकतो किंवा TC तुम्हाला इथे लागू शकतो. तर अशा प्रकारे जर शाळा शिकत असेल तर शाळेतून तुम्हाला इथे सर्टिफिकेट घेऊन यायचं आहे, ते देखील तुम्हाला इथे लागणार आहे. तुमची मुलगी पहिल्या वर्गात असेल, दुसऱ्या वर्गात असेल, तिसऱ्या वर्गात असेल किंवा दहाव्या वर्गात असेल, म्हणजेच तुम्हाला इथे शाळा जर तुमची मुलगी शिकत असेल तर तुम्हाला शाळेमधून बोनाफाईड हे दिली जात असतो, तर तुम्हाला ते इथे लागणार आहे. नंतर बघा कुटुंब नियोजन शस्त्रक्रियेचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. आता लक्षपूर्वक माहिती लागा, हे आता महत्वाचं असणार आहे. हे आता पहिल्या अपत्यासाठी तिसऱ्या हप्त्या वेळेस आणि दुसऱ्या अपत्यासाठी दुसऱ्या हप्त्या वेळेस अर्ज करत असाल तर तुम्हाला इथे कुटुंब नियोजनचं सर्टिफिकेट प्रमाणपत्र इथे आवश्यक असणार आहे. त्यानंतर बघा अंतिम लाभाकरिता अविवाहित असल्याचं लाभार्थ्याचं स्वघोषणापत्र इथे त्यांना लागणार आहे. म्हणजेच इथे मुलगी अविवाहित असणे इथे गरजेचे असणार आहे, तर त्यासाठी हे स्वघोषणापत्र इथे लागणार आहे, तरच तुम्हाला शेवटचे पैसे मिळणार. म्हणजे जिच्या सरकारने मुलगी अविवाहित असेल तरच हे स्वघोषणापत्र मागितलं जातो, तरच तुम्हाला तो जे शेवटचा टप्पा असणार आहे तर ते पैसे एकत्र तुम्हाला शेवटच्या वेळेस. नंतर इथे कागदपत्र जोडले की नाही तर ते इथे चेक करत असतात. मित्रांनो हा जो फॉर्म असणार आहे याचे जे डॉक्युमेंट तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगितले तर अशा प्रकारे तुम्हाला ते डॉक्युमेंट जोडून अंगणवाडी सेविका असणार आहे तर बालवाडी अंगणवाडीमध्ये तुम्हाला ते फॉर्म घेऊन जायचं आहे, तर तिथे त्यांना हे फॉर्म देऊन द्यायचा आहे. तर त्या याच्यावर स्वाक्षरी करत असतो की हा फॉर्म सादर झालेला आहे आणि तुम्हाला पोच पावती देत असतो की तुम्ही अर्ज सादर केला म्हणून. तर बघा तुम्ही यासाठी पात्र आहे का, तर काय पात्रता असणार आहे तर ते एकदा बघूया. तर बघा लेक लाडकी योजनेअंतर्गत आता फायदा कोणाकोणाला मिळणार तर ते एकदा आपण बघूया. तर संपूर्ण माहिती बघा तुम्ही सविस्तर. बघा ज्या कुटुंबामध्ये एक मुलगा आणि एक मुलगी असेल तर त्या मुलीला या योजनेचा फायदा मिळणार. त्यानंतर एका वेळेस जर दोन मुलींचा जन्म झाले तर त्यावेळेस त्या मुलींना देखील या योजनेचा फायदा मिळणार. आणि त्यानंतर जर दुसऱ्यांदा एक म्हणजेच त्या तिन्ही मुलींना या योजनेचा फायदा मिळणार. पहिल्या मुलीच्या तिसऱ्या हप्त्यासाठी आणि दुसऱ्या मुलीच्या दुसऱ्या हप्त्या वेळेस कुटुंब नियोजनाचं प्रमाणपत्र तुम्हाला इथे सादर करावं लागेल आणि महाराष्ट्राचं रहिवासी असणे इथे गरजेचे असणार. लाभार्थी जे मुलगी असणार आहे तर त्या मुलीच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नसावं, इथे कमीच असायला जाणार. मुलगी इथे शाळेत जाऊ लागल्यावर इथे 4000 रुपये मिळणार आणि मुलगी 6व्या वर्गामध्ये गेल्यानंतर 6000 रुपये इथे दिले जाणार. आणि तशाच प्रकारे 11वी मध्ये गेल्यावर इथे 8000 रुपये मुलीला दिले जाणार. मुलीचं जेव्हा 18 वर्ष कंप्लीट होत असतो तर मुलीला इथे टोटली 75,000 रुपये दिले जात असतो. तर अशा प्रकारे हा लाभ ह्या मुलीला मिळत असतो. म्हणजे प्रत्येक मुलीला 1,01,000 रुपये असा लाभ हे दिला जात असतो. आता जर तुम्हाला 3 मुली असतील तर तुम्हाला 3 मुलींचे 3 लाख रुपये 3,000 रुपये अशा प्रकारे इथे दिले जाऊ शकतो. 3,03,000 रुपये तुम्हाला हा लाभ मिळू शकतो. आणि ज्यांना एकच मुलगी असेल तर 1,01,000 रुपये हा लाभ त्यांना एका मुलीवर मिळणार आणि ज्यांना 2 मुली असणार आहे त्यांना 2,02,000 रुपये असा लाभ मिळणार आहे. आता त्यानंतर बघा जो हा फायदा असणार आहे तर तो फायदा मिळवण्यासाठी काही पात्रता इथे असणार आहे, काही महत्वाचे निकष इथे असणार आहे, कागदपत्रे, डॉक्युमेंट्स, तर बँक पासबुक डिटेल्स, तर संपूर्ण माहिती ही व्हिडिओमध्ये आज आपण बघली.
परंतु फॉर्म तुम्हाला दाखवला आहे तर तो फॉर्म तुम्हाला कुठून डाउनलोड करा ते देखील तुम्हाला समोर सांगितले जाणार आहे. लक्षपूर्वक ऐका, 1 एप्रिल 2023 रोजी किंवा त्यानंतर जन्माला येणाऱ्या 1 किंवा 2 मुलींसाठी ही योजना लागू राहील. म्हणजे जिच्या सोप्या पद्धतीने सांगतो म्हटलं की 1 एप्रिल 2023 रोजीच्या नंतर जे मुलगी इथे जन्माला आली असेल किंवा त्या दिवशी जन्माला आली असेल तर त्याच मुलीला ह्या योजनेचा लाभ मिळणार, अन्यथा याचा लाभ तुम्हाला इथे मिळणार नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजची माहिती होती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, आपल्या मित्राला, मैत्रिणीला, बहिणींना शेअर नक्की करा आणि असेच कामाचे व्हिडिओ बघण्यासाठी Daily Updates 9834 या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ठेवणे गरजेचे असणार आहे. तरच तुमच्याकडे महत्त्वपूर्ण आणि न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला येऊया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.